हीच अमुची प्राण.
ओ काय काय चालू आहे?
हा हा या या तुम्ही या. मी काय म्हणतो, ते आपले हप्ते हप्ते थकले नव्हते का?
माहिती आहे, बचत गटावाले दोन वेळेस घरी येऊन गेले.
मग त्यासाठी म्हणून ट्रॅक्टर काढून टाकावी.
म्हणजे
मग ते ते एक माणूस घेत, मग ते हप्ते फेडून टाकता येईल आणि बाकीचे पैसे देऊन टाक.
काय म्हणते तुम्ही?
अगं ते बचत गटाचे हप्ते हप्ते थकले ना, ते ते आपण ट्रॅक्टर विकून टाकू
ट्रॅक्टर विकून टाकायचा?
आणि ते हप्ते देऊन टाकून जाऊ आणि खर्चाला पण पैसे नाही.
हे बा बाबाची काही लाच गेली आता. हा
आता पैसेच नाही तर करायचं काय मग?
पैसे नाही करायचं काय म्हणजे? जा ना भीक मागा ना. तुम्हाला कोण म्हणलं होतं ट्रॅक्टर घ्या लगेच? बैलगाडीवर चालू होतं ना सगळं काम.
सगळ्याकडे ट्रॅक्टर होते ना, मग आपल्याकडे नाही का?
नाही, लोकांनी जर कधी सोन्याची सरी घातली हा तर चांदीची सरी घातली, तुम्ही दुरून काय आणायचं मग?
अरे सगळे काय म्हणायचे, तुमच्याकडे ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर नाही. पण लोकांना बी दाखवून दिलं ना आपल्याकडे ट्रॅक्टर, नांगरणी करतो आपण.
पण शेवटी तो इकायवरच काढला ना आता. हा एवढं नाही, मी काय म्हणते, एवढं रिशीला लागून चालत नाही.
पण आता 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 हा.
हा
मिरून झालं ना आपलं, आता सात आठ वर्ष झालं त्या.
नाही, एवढं पण रिशील नाही लागू माणसानी. आपल्या आज अं, घरामध्ये काय आलं ते काय नाही, घरात खायला भाकरी नाही. ही मका ही अशी निघली एवढी तेवढी, तर ती मी सोलून हे करू राहिले, विकायला काढायची.
मग तेच तू विचार, आता आता विकून टाकून पुन्हा पैशाला पुन्हा घेऊन ट्रॅक्टर आपण पुन्हा घेता येईल ना.
हा विकायचं नाही आता, घेतला ना आता विकायचं नाही. बाबांचा हसू नाही करायचं आता.
मग बचत गटाचे हप्ते आहेत, लोक काय करताय मग?
बाबांचा बिलकुल हसू करायचं नाही.
आणि पैसे कुठून भरायचे बचत गटाचे?
तुम्ही ते आता कुठून आणा, काही करा तुम्ही, आग लावा तिकडे, मला काही घेणं नाही.
तुझ्या माहेरून आणते हो.
मामा आयरवून आणायचं काय संबंध?
मग,
मामा आयराचं म्हणजे तुम्ही काय मामा आयराची बाळकायसाठी मला केव्हा करून आणलं काय?
अरे तुम्हाला बस सोयाबीन झाली ना मागच्या वर्षी, किती लाख रुपये सोयाबीन झाली भावाला तुझ्या.
हा ती तुमच्यासाठी झाली का मग?
पण
त्याला पोट पाणी नाही का?
आपण थोडेफार दे,
नाही, तुमच्यासाठी झाली का ती सोयाबीन?
पण थोडेफार पैसे दे दे ना म्हणावं त्याला, काय होत.
नाही देणार मा भाऊ, देणार नाही.
तो मोठा मग भाऊ मुंबईला सर्व्हिसला आहे, त्याला वीस पन्नास साठ हजार पगार आहे.
मा भावाला कोटी रुपये पगार असू दे, तुम्हाला तिकडला काढायचा काही संबंध नाही. तुम्ही फक्त तुमचं पहा, तुम्ही भीक मागून खात्या का काय करता?
अरे कधी कोण-
तुम्ही लय ऋषीचे माणसं आहेत ना. हा आणि तुमची माय पण माग काय म्हणली होती, म्हणे आम्ही कोणाकडे हात पसरती नाही.
काय?
माझ्या आईला म्हणली होती, आम्ही कोणा पुढे कधी हात नाही पसरायचं म्हणे, आणि तुम्ही येऊ बी नका म्हणे, काय गरज नाही म्हणे आमच्या दारात यायची.
कोणा
माझ्या आईला अहो कधी बी कोणाला गरज लागत राहते बर का.
कोणापुढे काय, तुम्ही आपलेच आहे ना, आपलेच माणसं आहे ना.
हा आपले आता आपले दिवस राहिले ना तेव्हा तु- तु- तुम्हाला काही गरज नव्हती, तुमच्या आईला गरज नव्हती, तुम्हाला गरज नव्हती. तुझे आई बाप दारात नाही आले पाहिजे, कुठं फिरले नाही पाहिजे. हा त्याचं चार टाइम यायचं काय काम आहे? आणि आता तुम्हाला काय मा आई बापाची आठवण आली, मा भावाच्या पगाराची आठवण आली.
अरे गरज ट्रॅक्टर विकाव पण नाही वाटत मला.
इकाव नाही वाटत, इकायचं तर इका, नाही इकायचं तर नका इकू, पण मी एक रुपया देणार नाही.
अरे तुलाच हसतील सगळे, बाया हसतील, माणसात कोण बोलणार आहे? बाय बाय बोलतील.
आ, फुटका मनी तरी आहे का गळ्यात? एक पा मा माय बापाने दिलं हे करून, त्याच्यावर तुमच्या आईचा डोळा म्हणे आता सोनार तिकडे जायचं म्हणे, सुकाण्याला मोडून यायचं म्हणे.
कशाला आई बोलली का?
हा, मी म्हणलं मोडणार नाही म्हणलं.
हं. नाही, मंगळसूत्र कशाला मोडायचं?
तुमची आई म्हणून राहिली.
ट्रॅक्टर विकून आपण मंगळसूत्र त्याच्यात होईल ना भागवत.
नाही इकायचं ट्रॅक्टर बी.
आता काय करते मी?
तुम्ही काही करा, तुम्ही जात होते ना कंपनीमध्ये सिन्नरला कामाला,
अरे सिन्नरला काम आहे, मग शेताकडे कोण बघेल?
ते शेताला लावा काडी. असं बी मी शेतकरी नवरा नव्हता करायचा मला, आणि मी शेतातले काम म्हणून नाही केलं तुम्हाला, तुम्ही कंपनीत कामाला होते म्हणून केलं.
अरे कंपनीत केलं, कंपनीत बारा तास ड्युटी होती, पगार किती? सतरा आणि अठरा हजार पगार आणि बारा तास राबून घ्यायचे, मला माहिती का?
काय बारा तास राबून घ्यायचे आणि काय तेरा तास राबून घ्यायचे, तुम्हाला लाज नाही वाटली का नोकरी सोडताना?
आम्ही मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतात लोकांचे राबत नाही माहिती का?
ते जाऊ दे, मला त्याच्याशी घेणं नाही काही.
आता विकू दे ट्रॅक्टर, ऐक मग.
नाही विकायचं ट्रॅक्टर बी विकायचं नाही.
मग आण पैसे भावाकडून.
मी नाही आणणार. तुम्ही कंपनीत कामाला जा, मालकाकडून उचल घ्या.
असं कसं बोलते का? पण कुठून भरायचे पैसे आता काय सांगणार आहे पैसे?
तुम्ही काही करा, घरातल्या काय वस्तूला हात लावायचे नाही. मी मा माहेरावरून आणणार नाही. तुम्हाला जी काडी लावायची तुम्ही तिकडे तुम्हाला काडी लावा.
आता मग आता ते माणसं येतील ना ते ट्रॅक्टर बघायला, मग काय सांगू त्यांना मी आता? त्यांना काय सांगू, बायको नाही म्हणली म्हणून?
आ- आता एक काम करा, शहाण्या सुरता आणि वागा दर्शक, तुम्ही कंपनीत कामाला जा, तिकडून तुमच्या मालकाकडून उचल मागा, आणि नाही तर मला फोन लावून द्या, मी बोलते तुमच्या मालका संग, तो कोणी एजंट का एजंट आहे त्याच्या संग.
हा, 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 हा.
हम्म त्याच्याकडून उचल घेऊ आपण.
आणि आणि या बचत गटाला काय सांगू हा,
इकडे मग ऐका, ते बचत गटाचं पाहते मी काय करायचं आता. मी काढले मानावरेनी, मला आग पडेल अख्खं घर चालवायचं.
हा,
हा, काय काम करा, लावा तुम्ही तू फोन, मी बोलते.
हा, हा, हा.
आणि बचत गटाचे हप्ते ना, आता मी काय करते, एवढे कांदे निघले का हे लाल कांदे, तेवढे पैसे आले का मग बचत गट नील करून टाकू आपण.
हम्म, हम्म.
आणि आता परत कर्ज करायचं नाही कोणचंच.
मला कोणाला फोन? नाही नाही करणारच नाही.
हा, आता घडले ना अद्दल. भाऊबंद कोणीच कोणाचं कामाला येत नाही. एखाद्याने जर सोन्याची सरी घातली तर आपण दोरीना गळा आवळायचा नाही कधीच.
आता कोणाला फोन लावते सिनियरच्या मालकाला?
ते तुमचा कोणी एजंट होता ना त्याला फोन लावा.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट.
हा, कॉन्ट्रॅक्टर, त्याला फोन लावा आणि द्या माकडे बोलायला.
हॅलो. हा हा, पवार साहेब का? अहो मी कामावर जॉईन व्हायचं म्हणतोय. हो, पण आधी उचल पाहिजे होती थोडी, एक वीस एक हजार.
द्या इकडे, मी बोलते.
हा, म्हणजे माझ्या म्हणजे माझ्या वहिनी- म्हणजे मिसेसला बोला ना.
हॅलो, अ, नमस्कार, अ, मी विशाल सरांची बायको बोलतीये.
बरोबर.
हा, तर मी त्यांची बायको बोलतोय. तर मग अ, मी असं म्हणत होते, यांना आता काय झाली चूक आ, त्यांची, त्यांच्या मित्राने ते दारुडे होते, त्यांनी द्यायला बिघडवलं, त्याला काम सोडायला लावलं.
गप बसा ना आता, काला खंडीच्या वरणात हाकू राहिले. हा, तर मग आता त्याच्यामुळे यांनी काम सोडलं, त्यांनी दिलं सोडून म्हणून यांनी सोडलं. पण मी काय म्हणते, आता परत यायला ना कामावर लागायचंय आणि थोडीफार आम्हाला उच्चल लागत होती बर का. मग तेवढी उच्चल द्या आम्हाला, मग ते रेग्युलर कामाला येतील याची गॅरंटी मी घेते. हा हा, कामातून कट करून घ्या तुम्ही पैसे. नाही नाही, एक रुपया पगार मागायचे नाही ते, फक्त आहे ना त्यांचं ते जेवणाचं वगैरे तेवढं कंपनीत रोख करून द्या. हा. हम्म, जाऊ दे, ते नाही झालं चालेल, मी रोज घरून डबा दे जाईन. हा, पण यायला कामावर घ्या परत आणि आम्हाला तेवढी उचल द्या पन्नास हजार रुपये. हा, ते ट्रॅक्टरचे पैसे राहिले आमचे पन्नास हजार, तेवढे द्यायचे.
एक लाख रुपये, एक लाख रुपये.
आता बाबा पन्नास कमाईना घेऊ दे ना.
हा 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 बोला.
पन्नास तरी त्याने कुठून तरी लावी त्याने मला काडी.
हा हा.
हा, तर मी म्हणलं तेवढं पन्नास हजार उचल द्या म्हणलं, देता ना मग? बरं बरं, उद्यापासून कामाला पाठवते मी त्याला. हा हा हा, चालेल.
हा, सकाळी साडेआठ जनरल शिफ्टला येऊ का? हा, नाही नाही, सव्वा आठला येतो, राईट येतो, राईट. हो हो, thank you sir. हा हा, फोन पेला टाकता का पैसे? हो हो, ओके, thank you.
बरं, मी काय म्हणते, हा, किती वाजता म्हणले ते कामाला जायचं?
हा, झालं बा तुझ्यामुळे काम. अं, सव्वा आठला तिथं पोहोचायचं. आता साडेसातला निघावं लागलं जरा.
सव्वा आठ. हा, घरातून एक तास आधी निघायचं लवकर आणि सुट्टी झाली का मग लागलं ओव्हर टाइमचं काम करायचं, म्हणजे तुम्हाला ओव्हर टाइमचे पैसे भेट.
हा, हा. आता उद्या मग उद्या मला बारा साडेआठ वाजतील रात्री यायला.
हा, चालेल, ते चालेल ना आपल्याला, पण मग ओव्हर टायमाचे पैसे येतील तुम्हाला जास्त, तर मग लवकर कट होतील पैसे.
हा. ते आहे ते चार घंटे.
हा, आणि ते जे आता पन्नास घेऊ राहिलो ना आपण, तर ते ट्रॅक्टरला देऊन टाकू आणि अजून पन्नास मी जपून ठेवले होते घरात, तुमच्या आईला सांगेल नव्हते, ते पन्नास देते मी काढून.
हो. हा. हा. आहे का? अरे बापरे, तू अशी
हा, बायाला काळजी राहते घरादाराची, तुम्हाला नाही त्याची काळजी.
अशी बायको पाहिजे प्रत्येकाला, तर काय टेन्शन राहणार नाही, नाही का?
चला, देते काढून कपाटातून ते पन्नास हजार.
चल चल.
सारखं ते डबडं घेते, ते डबडं आणा इकडं, काय गरज नाही कंपनीत फोन न्यायची. हा.